अ, सर, काही पोलीस कर्मचाऱ्यांवर हल्ला झाला आहे गरम पाणी फेकून, काय सांगा आपण प्रकरण?
अ, Bhayander पोलीस स्टेशनला काल रात्री एक अ, गंभीर अ, दुखापत केल्याचा गुन्हा दाखल होता आणि त्या गुन्ह्यामध्ये जे आरोपी होते त्या आरोपींना अरेस्ट करण्यासाठी पोलीस पार्टी आज अ, त्या ठिकाणी गेलेली होती आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांना आवाहन केलं होतं, तुम्ही दरवाजा उघडा. आरोपींनी अ, दरवाजा उघडत नव्हते. अ, त्यानंतर पोलिसांनी त्यांना सांगितलं, परंतु त्यांनी काही कॉपरेट केलं नाही. पोलिसांनी मध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस आरोपींनी त्यांच्यावर गरम पाणी जे आहे त्यांच्या अंगावर फेकलं. त्यात आमचे एक अधिकारी आणि पाच कर्मचारी जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहे. यातले आरोपी जे आहे तीन आरोपी अटक केलेले आहे आणि या प्रकरणाबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, हिंदी में. अ, सर, क्या?